नमस्कार, जनतेचा अधिकार न्यूज चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आम्ही महाराष्ट्रातील एका महत्त्वाच्या आंदोलनाबद्दल बोलणार आहोत, ज्याने महिला व बालविकास विभागाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. वाशिम जिल्ह्यात अंगणवाडी सेविकांनी आज जिल्हा परिषद कार्यालयावर बांगड्या मोर्चा काढून आपला तीव्र निषेध नोंदवला. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका सहभागी झाल्या होत्या. त्यांच्या मागण्या काय आहेत आणि त्यांना हा बांगड्या मोर्चा का काढावा लागला, हे आपण जाणून घेऊया. अंगणवाडी सेविकांचा मुख्य आक्षेप महिला व बालविकास विभागाने बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी काढलेल्या एका पत्रावर आहे. या पत्रानुसार गरोदर व स्तनदा माता तसेच सहा महिने ते तीन वर्षे वयोगटातील लाभार्थ्यांचे पोषण ट्रॅकर ॲपद्वारे आधार डेटाबेसशी जोडून ई केवायसी, ई केवायसी आणि फेस रेकग्निशनद्वारे फेस रेकग्निशन फोटो काढण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मात्र अंगणवाडी सेविकांना या प्रक्रियेत अनेक तांत्रिक अडचणी येत आहेत. मोबाईल नेटवर्कचा अभाव, सिम रिचार्जसाठी निधीची कमतरता आणि ॲपमधील तांत्रिक चुका यामुळे त्यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतो. धक्कादायक बाब म्हणजे या अडचणी सोडवण्याऐवजी प्रकल्प कार्यालयातील अधिकारी, मुख्य सेविका आणि पर्यवेक्षकांकडून सेविकांना मानसिक त्रास दिला जात असल्याचा आरोप आहे. त्यांना अपशब्द वापरले जात आहेत, त्यांची लाज काढली जात आहे आणि नोकरीतून काढून टाकण्याच्या धमक्याही दिल्या जात आहेत. ही दडपशाही तात्काळ थांबवावी अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. आज सकाळी वाशिम जिल्ह्यातील विविध तालुक्यांतून मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका आणि कर्मचारी जिल्हा परिषद कार्यालयासमोर जमल्या. त्यांनी हातात बांगड्या घेऊन आणि अंगणवाडी सेविकांवरील अन्याय थांबवा, पोषण ट्रॅकरच्या नावाखाली दडपशाही बंद करा अशा घोषणा देत आपला निषेध व्यक्त केला. या आंदोलनातून सेविकांनी आपल्या हक्कांसाठी एकजुटीने लढण्याचा निर्धार व्यक्त केला. यापूर्वीही दोन हजार तेवीस मध्ये मुंबईत अंगणवाडी सेविकांनी थाळीनाद आंदोलन केले होते आणि निवृत्तीवेतन, ग्रॅच्युइटी, मोबाईल सुविधांसह एकवीस मागण्या मांडल्या होत्या. त्यावेळी सरकारने काही आश्वासने दिली होती, मात्र त्यांची पूर्तता न झाल्याने सेविकांचा असंतोष अजूनही कायम आहे. जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आंदोलन अधिक तीव्र केले जाईल, असा इशारा संघाने दिला आहे. येत्या काही दिवसांत राज्यभरातील अंगणवाडी कर्मचारी मोठ्या प्रमाणात आंदोलनात सहभागी होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे सरकारवरील दबाव वाढू शकतो. या आणि अशाच आणखी बातम्यांसाठी आपल्या जनतेचा अधिकार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील बातमीमध्ये. धन्यवाद.